रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने पंढरपूर येथील सार्थक homeopathy clinic and research सेंटरचे डॉक्टर शिवराज प्रदीपकुमार गुळमे यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत, संवाद साधतो आहोत. जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने आम्ही घेतलेल्या मालिकेमध्ये समारोपाकडे जाताना डॉक्टरांना एक प्रश्न आहे. डॉक्टर साहेब, आजपर्यंत तुमची पंधरा वर्षांची सेवा झाली, मग यामध्ये काही बरे वाईट अनुभव असतील, सुखाचे दुःखाचे प्रसंग असतील, तर ते प्रसंग आम्हाला सांगा. आणि त्याचबरोबर इथून पुढच्या कालावधीमध्ये, इथून पुढच्या सेवेमध्ये, इथून पुढच्या आयुष्यामध्ये तुमचे जे काही संकल्प आहेत, जे या क्षेत्राशी संबंधित असतील किंवा सामाजिक असतील किंवा इतर काय असतील, तर ते संकल्प ते पण आम्हाला या निमित्तानं सांगा.
आजपर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये मला पंधरा वर्षामध्ये ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, जे काही रुग्ण आहेत त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्याच्याबद्दलच असे एक दोन किस्से आहेत. एक किस्सा म्हणजे एक एक्स वाय झेड पेशंट आहे, त्यांना डेंग्यू झालेला होता आणि त्या डेंग्यूच्या फेजमध्ये दररोज असं त्यांना त्रास व्हायचा, सर्दी, खोकला, तर त्याचबरोबर अंगदुखी, डोकंदुखी हा त्रास होता. पण त्यांचा एकच होता, डॉक्टर काही करा, मला ॲडमिट व्हायचं नाही, जे काय असेल ते तुम्हीच मला औषध द्या. हा जो किस्सा माझ्यासाठी फार चॅलेंजिंग होता. त्या त्यावेळेस दोन हजार चौदा पंधराची घटना आहे ते.
त्यावेळेस तर डेंग्यू नवीन होता त्यावेळेस.
त्यावेळेस डेंग्यू नवीन होता, बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हतं आणि त्याच काळामध्ये डेंग्यूनं असं सुप्रसिद्ध निर्मात्यांचं निधन झालं होतं त्या काळात.
हं, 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 हं.
त्याच्यामुळं माझ्यावर त्या पेशंटनं इतका विश्वास दाखवला, मला डॉक्टर काय बी होऊ काही होऊ द्या, मला ॲडमिट व्हायचं नाही. मग त्यांना सांगितलं, मी प्रयत्न करतो, थोडंफार शेवटची तयारी तुमची असू द्या, ॲडमिट करायची गरज लागली तर आपण करूया.
त्या रुग्णाला मी औषधं दिले, त्या औषधोपचारानं बरं झालं. म्हणजे तो जोपर्यंत बरा होत नव्हता तोपर्यंत मी दोन दिवस झोपलो नाही. म्हणजे इतकं तो माझ्यासाठी चॅलेंजिंग असं केस होतं. आणि मी त्यांना सकाळी एकदा किमान फोन करायचो आणि दहा वाजता क्लिनिकला येऊन दाखवून जावं मला, म्हणजे इथपर्यंत तो माझ्यावर प्रेशर होता. आणि ते ज्यावेळेस डेंग्यूतून बरे झाले तो माझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण होता. आणि दुसरा असा एक आहे, माझे मित्र एक पोलीस दलात आहे, त्यांनी त्यांच्या मित्राला घेऊन मुंबईवरून आले होते. बाबा याला असा असा आजार आहे, ह्या आजारात आपल्याला काही करता येईल का? तर त्या आजारासंदर्भात माहिती घेतली, त्यांच्याशी बोललो. तो आजार होता हायपरथायरॉईडचा. त्याला ते पोलीस असल्यामुळे त्यांना जे काही गोष्टी आहेत त्या आजाराबद्दल त्यांना मी सविस्तर माहिती दिली. सविस्तर माहिती दिल्यानंतर, हे तुमचे मित्र आहेत, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, काय असेल ते सांगा, कितीही दिवस लागू द्या, मी ट्रीटमेंट घ्यायला तयार आहे. त्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू केल्यानंतर विदिन सिक्स मंथमध्ये त्यांचा तो त्रास पूर्णपणे कम कमी झाला. आणि तो त्रास कमी झाल्यानंतर विदिन थ्री टू फोर मंथमध्ये त्यांचं पोलीस दलांतर्गत परीक्षा होऊन त्याच्यामध्ये पी एस आय म्हणून सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर ते सिलेक्शन झाल्यानंतर ज्या भेटायला आले त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा हे तुमच्यामुळं झालं. मग त्यावेळेस मी सांगितलं हे माझ्यामुळं नाही झालं, हे आमच्या शास्त्रामुळं झालं आहे, शास्त्रामुळं झालं आहे, homeopathy मुळं झालं आहे.
हं. पॅथीमुळे झाला आमच्या.
हे असे माझे दोन सुखद असे अनुभव आहेत जे आजही मी विसरू शकत नाही.
हं, हं. हं, हं.
आणि पुढील भविष्याबद्दल जे संकल्पना आहे, homeopathy हे शास्त्र हे असं परिपूर्ण असं शास्त्र आहे जे ज्याच्यामध्ये कोणत्याही आजाराला औषध नाही असं नाही आहे, सर्व आजाराला औषध आहे. एवढंच की याच्यामध्ये संशोधन कमी प्रमाणात झालेलं आहे, म्हणजे जे पूर्वी लोक लोकांनी केलेलं आहे त्याचं डॉक्युमेंटेशन झालं आहे. आजकाल ते डॉक्युमेंटेशन होत नाही आहे. ते डॉक्युमेंटेशन करणं हा एक संकल्प आहे. दुसरी गोष्ट म्हणजे homeopathy चा प्रचार आणि प्रसार हा आणि तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत homeopathy पोचली पाहिजे, ही अशी प्रामाणिक इच्छा आहे आणि ते पोचवण्यासाठी हे प्रयत्न हे चालू आहेत. आणि त्याचबरोबर homeopathy मध्ये संशोधन जो नावाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये असं एक दोन डि डिसीज आहेत, त्या डिसीजवर संशोधन चालू आहे. त्याचं संशोधन कंप्लीट करून आपल्याला पुढं भविष्यात कागदो म्हणजे रिसर्च पेपर अंतर्गत आपल्याला दाखवता येईल बाबा homeopathy हे वर्क करते आणि ह्या ह्या आजारांना homeopathy मध्ये इलाज आहे. आणि अजून एक संकल्प असा आहे की बाबा homeopathy चं आपल्याला हॉस्पिटल करता येईल का पंढरपूरसारख्या ठिकाणी, कारण पुण्यामध्ये आहे, आता बऱ्याच ठिकाणी होमिओपॅथिक हॉस्पिटल सुरू आहे. मग भविष्यात असे संकल्प आहे की बाबा होमिओपॅथिक आपल्याला हॉस्पिटल करता येईल, असा एक संकल्प आहे. आणि homeopathy प्रॅक्टिस करत असताना आजपर्यंत जे प्रॅक्टिस आहे इथून पुढं पण आपण लोकांना सेवा देऊ आणि जरी एखाद्या रुग्णाकडे पैसे नसतील तर आपण त्यांना मोफत सेवा देतो. म्हणजे असं नाही की बाबा आपण त्यांना पैशासाठी त्यांचे ट्रीटमेंट थांबवतो, असं नाही आहे. आपल्याकडून ते समाजोपयोगी काम केलं जातं. ज्याची खरेच आर्थिक परिस्थिती नाही अशा लोकांना पण आपण मोफत औषधं दिले जातात. आता भविष्यात तुमचं कॅन्सरसारखा दुर्धर आजार असेल किंवा रेनल फेल्युअरसारखे दुर्धर आजार आहेत, या लोकांना homeopathy मध्ये त्यांचा त्रास कमी होईल अशी औषधं आहेत, पण त्या लोकांपर्यंत homeopathy शास्त्र अजून पोचलं नाही. त्या लोकांपर्यंत कसं पोचल ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहे आणि त्या लोकांपर्यंत पोचावे आणि ते लोक दुरुस्त होऊन मानवतेची सेवा करण्याची संधी मिळाली मिळावी म्हणून homeopathy चा प्रचार आणि प्रसार व्हावा. फक्त माझाच नाही, पूर्ण पॅथीचा प्रसार व्हावा हीच प्रामाणिक इच्छा आहे. आणि homeopathy चा सर्व लोकांनी उपयोग करून त्यांचं आयुष्य, आरोग्य हे पूर्णपणे मानसिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त व्हावं हीच इच्छा व्यक्त करतो आजच्या जागतिक homeopathy दिनानिमित्त.
आरोग्य. म्हणजे मागील पंधरा वर्षापासून सेवा बजावत असताना अनेक चांगले प्रसंग, सुखद प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये आले. पैकी दोन प्रसंग त्यांनी आपल्याला सांगितले.
असे अनेक प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये घडले की रुग्णांना आनंद झाला, रुग्ण विकारामधून मुक्त झाले. असे प्रसंग त्यांच्याकडे खूप आहेत. आणि हे करत असताना त्यांचा पुढचा संकल्प त्यांनी सांगितला की अतिशय स्वस्त माफक दरामध्ये ही जी homeopathy ची जी चिकित्सा आहे ती जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवायची, अनेक रुग्णांना रोगमुक्त करायचे, हा त्यांचा संकल्प आहे. आणि त्याचबरोबर जे रुग्ण गरीब असतील त्या रुग्णांना माफक दरात किंबहुना मोफतसुद्धा उपचार करण्याची त्यांची तयारी आहे. त्यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा देऊयात आणि जागतिक homeopathy दिनाच्या औचित्याने आम्ही ही जी मालिका सुरू केली होती त्या मालिकेला पूर्णविराम देऊयात आणि थांबूयात. डॉक्टर साहेब, पुन्हा एकदा धन्यवाद.